नमस्कार, HPN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपल्या भागातील बातम्यांसाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. खासदार विजयसिंह मोहिते पाटील यांना राज्यसभेवर पाठवणार असल्याची माहिती शरद पवार यांनी अकलूज इथं पत्रकारांना दिली आहे. पवार प्रथमच विजयदादांच्या राजकीय पुनर्वसनाबाबत स्पष्टपणे बोलले आहेत. अकलूज इथं शुक्रवारी मेळाव्यानिमित्त राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार आले होते. यावेळी खासदार विजयसिंह मोहिते पाटील यांच्या निवासस्थानी आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेवेळी ते पत्रकारांशी बोलत होते. यावेळी विजयदादांचे पुनर्वसन कसे करणार असा प्रश्न पत्रकारांनी विचारला असता ते म्हणाले की, माझ्या जागेवर विजयदादांना राज्यसभेवर पाठवणार आहे.
आता आपण उमेदवारी जाहीर झाली, लोकांनी ती स्वीकारले. मग दादा रणजित दादा असतील किंवा विजयदादांचं असतील, मोठे दादा, त्यांचं पुनर्वसनाबाबत काही आश्वासन?
पुनर्वसनाचं काय सांगायचं, माझ्यावर ते बसतील.
अरे.
म्हणजे उद्याची ही निवडणूक संपली विधानसभेची की माझ्यावर ते राज्य संसदेमध्ये असतील, ते महिन्याची सुरुवातीलाच असतील.
हां, ओके.
मी आधी काही सांगत.